आज आम्ही आलोय मुरघासाची मका तोडायला. आशिफ डॉन अजून कार्यकर्तेच गोळा करतोय. आमचा एक एक पात लागली तरी. सोमादादा उत्सुकतेने तोडतोय पटपट. झालेलं आहे. माझा वाफा तर मी पार पलीकडे नेला शेवटपर्यंत. मागून येऊन ह्यांच्या आपण लय दिवसात कमबॅक केलाय तरी पण ह्यांना नाही आवरत. माझा वाफा झाल्यामुळं मी थोडी विश्रांती घेतली, नाहीतर मग ह्यांच्याबरोबर अजून तोडत बसावं लागेल मला. अजून एक एक तास येईन वाट्याला तिकडे. आता तोडून झाले, मशनीची वाट बघतोय. मशीन आली आहे, चाललंय जुगाड आमचं. थोड्याच वेळात काम चालू होईल. एकदा कुठून घेतलं की आमचं रानातलं काम झालं. मशीन चालू झाली, आता कुटायला सुरुवात केली आम्ही. पटपट पटपट सगळ्यांनी टाकून मशनीचं सगळं कना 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 दोन ह्याच्यात वावर मोकळं केलं आहे आम्ही आता. रियाज भैयाकडे टायली दाबायचं काम दिलं वळून आपलं. त्याला म्हणलं लय पळापळ होईन तुझी वजी टाकायला, त्यापेक्षा आपलं तू वडत राहा. त्यांनी चांगली फिनिशिंग मारली टायलीची. कुट करून झाल्यावर बघितलं तर ऊस तोड आली आहे. ऊसाचं दांडकं घेतलं आणि केली चावळायला सुरुवात. तर निघाले आम्ही घराकडे. आशिफ बाहेर चालवतो ट्रॅक्टर. आशिफाला म्हणलं बोर होते वाज, गाणी लावून साऊंड लावला. आशिफने रे साधी गाणी लावली म्हणून मोबाईल घेतला आणि भडकी गाणी लावायला सुरुवात केली. गाणी ऐकत चाललोय आम्ही. धुरंधरचे नवीन ट्रेंडिंग सॉन्ग लावले. घरी गेलो, पिशव्या भरल्या. दोनच पिशव्यात आमचं काम आरपलं. मोठा एक बोत आणि एक बारकी पिशवी भरली फक्त. तेवढं आणण्याला पण घेतलेला आज आज जोडीला आम्ही. आणि आजचा दिवस आमचा संपावा.